आदरणीय देशाचे कणखर आणि आपण नेहमी म्हणतो फौलादी विचारांचे गृहमंत्री आणि सहकार मंत्री अमित शाह साहेब, राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, आमचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळजी, जलसंपदा आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटीलजी, गिरीश महाजनजी, आमदार आशुतोष काळे, आपल्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे ताई, बिपिनदादा कोल्हे आणि युवा नेतृत्व विवेक कोल्हे, सर्व मंचावर उपस्थित मान्यवर आणि समोरही आपले अनेक आमदार बसलेले आहेत, सर्व आमदार आणि माझ्या लाडक्या बहिणीकडे आहेत, लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी. मी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे यांच्या स्मृतींना विनम्र अभिवादन करतो आणि देशातला पहिला CNG प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय, याबद्दल मी संजीवनी ग्रुपचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे सहकारातून समृद्धीचा महामंत्र देणारे, खऱ्या अर्थाने पूर्वी आपण पाहिलं आणि गेल्या 4-5 वर्षापासून पाहतोय की सहकार मंत्रालय आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी पहिल्यांदा सुरू केलं आणि त्या सहकार विभागाचे जी धुरा आहे ते आपल्या कणखर गृहमंत्री अमित शहाजींच्या खांद्यावर दिली. याचा अर्थ एक आहे की सहकारामध्ये या ठिकाणी हा देश पुढे गेला पाहिजे, ग्रामीण भागापासून सगळ्यांचा विकास झाला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने जी काय मुठभर लोकांची मक्तेदारी आहे ती प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत याचा फायदा पोहोचला पाहिजे. ही भूमिका डोळ्यासमोर ठेवून आदरणीय सहकार मंत्री काम करतायत. खरं म्हणजे अमित भाई यांचं मगाशी देखील प्रवरानगरमध्ये कार्यक्रमाचं उद्घाटन झालं, त्या ठिकाणी देखील त्यांनी सांगितलं जे नवीन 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 प्रयोग या वेळेस खऱ्या अर्थाने पारंपरिक पद्धतीने आपण जे करतो ते ठीक आहे, परंतु या सहकार क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने नवीन प्रयोग आले पाहिजे, रिफॉर्म्स आले पाहिजे. आणि हा भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे, हे राज्य शेतकऱ्यांचं आहे, कष्टकऱ्यांचं आहे आणि हा भारत देश युवकांचाही आहे. आता विवेककडे पाहिलं आपण, एक युवक नवीन काहीतरी करतोय आणि त्याने CNG आणि शंकरराव कोल्हे यांनी जो रोपटं लावलं त्या रोपट्याचा वटवृक्ष झालेला आपण या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणूनच आदरणीय अमित भाई अशा प्रकारे जिथं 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 प्रगत शेतकरी नवीन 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 रिफॉर्म्स आणतोय, नवीन काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, त्या ठिकाणी आवर्जून जातात आणि त्याला प्रेरणा आणि शाबासकीची थाप त्याच्या पाठीवर देतात. त्यामुळेच खऱ्या अर्थाने असे प्रगत शेतकरी अनेक निर्माण होतील आणि याचा फायदा सर्वसामान्य शेतकऱ्याला झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी आत्मनिर्भर भारत हा एक नारा दिलेला आहे. भारत आत्मनिर्भरतेकडे जातोय. त्याचं ज्वलंत उदाहरण आपण पाहिलं की नुकताच झालेला GST मध्ये केलेली कपात, याच्यामुळे खऱ्या अर्थाने आपण आत्मनिर्भरतेकडे जातोय. आणि आज इथं पहिला प्रकल्प CNGचा होतोय, एक प्रकारचं हे आत्मनिर्भरतेकडे उचललेलं पाऊल आहे. आणि म्हणून यामध्ये आज देश आपला आर्थिक महासत्तेकडे जातोय. खऱ्या अर्थाने मोदीजींनी अर्थव्यवस्था इतर देशांची डबघाईला आलेली असताना आपल्या देशाची अर्थव्यवस्था मजबूत केली. 11व्या नंबरवर, 5व्यावरून, चौथ्यावरून आता तिसऱ्या नंबरला आपण येणार आहोत. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी भारत आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करतोय, महासत्तेकडे वाटचाल करतोय. आणि म्हणूनच आपल्या सगळ्यांना अभिमान आहे की देशाची सुरक्षा करत असताना, 370 कलम हटवत असताना सहकार चळवळ देखील या ठिकाणी देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर फोफावली पाहिजे. आणि म्हणूनच अमित भाईंनी अनेक निर्णय या ठिकाणी घेतले. आणि ज्यावेळेस हा हे सहकार क्षेत्र, ऊस उत्पादक शेतकरी, सहकारी कारखाने अडचणीत आलेत, त्यावेळेस देखील मी मगाशी भाषणात देखील सांगितलं, त्यावेळेस देखील महाराष्ट्रातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी 10,000 कोटी इन्कम टॅक्स माफ करण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि खऱ्या अर्थाने सहकाराला एक ऊर्जा देण्याचं काम केलेलं आहे. सहकार चळवळ ही देशामध्ये जी काही ज्या पद्धतीने यापूर्वी आपण पाहत होतो, परंतु मग पॅक्स असतील, या ठिकाणी सहकारी तत्वावरचे उद्योग असतील, आपल्या महिलांचे उद्योग असतील, यांना बळकटी देणं, मजबूत करणं याचा संकल्प आदरणीय अमित भाईंनी घेतलेला आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या प्रकल्पांमुळे ग्रामीण भागामध्ये ऊर्जा क्रांती घडल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनच अशा प्रकारचे जे प्रकल्प आहे हे प्रकल्प सुरू झाले पाहिजे, दुसऱ्या इतर लोकांनी ते आत्मसात केले पाहिजे. आणि यामध्ये सहकार क्षेत्रामध्ये फक्त कृषी विभागावर मर्यादित न राहता या ठिकाणी शिक्षण, उद्योग, बँकिंग या सर्व क्षेत्रामध्ये देखील आपण पुढे जातोय. आणि म्हणूनच अमित भाई देखील या सर्व क्षेत्रामध्ये, या सर्व सेक्टरमध्ये सर्वसामान्य शेतकऱ्याला फायदा कसा होईल, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये बदल कसा होईल, सर्वसामान्य शेतकरी सुखी कसा होईल या दृष्टीने पावलं टाकतायत. आणि म्हणूनच मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना मनापासून धन्यवाद देतो की अशा प्रकारचा एकीकडे पाकिस्तानला चोख उत्तर देणारे, 370 कलम हटवणारे, मगाशी कोणी म्हणाल, दादा म्हणाले राम मंदिर बांधणारे, या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वाखाली या देशाला सुरक्षित करणारे सहकार चळवळीत देखील आपण मागे राहता कामा नये, यासाठी महाराष्ट्राला वेळोवेळी ते मदत करतायत. आणि म्हणूनच या ठिकाणी आज आपण अशा प्रकारचे प्रकल्प देखील सुरू करतोय. 2025 हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष आहे आणि म्हणून सहकारापासून समृद्धी अशी घोषणा, हा मंत्र आहे. आणि म्हणूनच आज देशामध्ये पेट्रोलजन्य पदार्थांचा वापर मोठ्या प्रमाणावर होतो, त्यामुळे आपलं अर्थकारण बिघडलंय, पर्यावरण बिघडतंय. आणि म्हणून या पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी आपण बघतोय, कधी मे महिन्यात पाऊस कधी बघितला होता, ऑक्टोबरमध्ये पाऊस कधी पाहिला होता? हे ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज याला रामबाण उपाय म्हणून अशा प्रकारचा कॉम्प्रेस बायोगॅसचा वापर वाढला पाहिजे. आणि मी आपल्या कोल्हे परिवाराला मनापासून धन्यवाद देतो, त्यांनी हा नवीन प्रकल्प, नवीन एक प्रगतीचं पाऊल टाकलंय, त्याबद्दल त्यांना खूप खूप मनापासून अभिनंदन, मनापासून शुभेच्छा.
देशावर, आपल्या राज्यावर पुराचं संकट आलेलं आहे आणि 60 लाख हेक्टर जमीन पुराखाली गेली आहे, शेती वाहून गेली आहे, शेतकऱ्यांची जमीन खरडून गेली आहे, पशुधन वाहून गेले आहे, काही लोकांचा मृत्यू झाला आहे, घरांची पडझड झालेली आहे. महाराष्ट्र सरकार तर शेतकरी आमचा अन्नदाता आहे, शेतकरी मायबाप आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम राज्य सरकार तर करणारच आहे. आणि म्हणून काल आमची मुख्यमंत्री देवेंद्रजी, अजितदादा आमची बैठक झाली की सर्व निकष बाजूला ठेवून या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मागं भक्कमपणे उभा राहण्याचा आम्ही निर्णय घेतला आहे. आणि काल अमित भाईंशी देखील आमची चर्चा झाली आणि जेव्हा जेव्हा महाराष्ट्र संकटात आला तेव्हा तेव्हा या ठिकाणी मोदीजी आपल्या मागे उभे राहिले, अमित भाई आपल्या मागे पहाडासारखे उभे राहिले. आणि म्हणूनच मी आपल्याला सांगतो, काही लोक म्हणतात केंद्राने काय दिलं काय दिलं, मी आपल्याला सांगतो, जेव्हा जेव्हा संकट आलं केंद्र सरकार, मोदीजी, अमित भाई आपल्या पाठीशी उभे राहिले. आणि यावेळेस देखील संकट मोठं आहे, शेतकऱ्यांचं संकट मोठं आहे, नुकसान मोठं आहे आणि म्हणून त्यांना सांगितलं, आम्ही विनंती केलेली आहे, मोदीजींना देखील मुख्यमंत्री महोदयांनी पत्र दिलं, अमित भाईंना देखील आम्ही काल विनंती केलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या मागं केंद्र सरकार पूर्णपणे ताकदीने खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय उभं राहील, हा विश्वास या ठिकाणी मी देतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी संजीवनी ग्रुपला मनापासून अभिनंदन करतो. विवेक, तू आता एक युवा आहेस आणि सगळ्या आता युवकांचा आपला देश आहे आणि म्हणून नवीन नवीन आपल्याला काहीतरी प्रयोग केले पाहिजे, ते तू सुरू केलेस, त्याबद्दल मनापासून तुला अभिनंदन. कोले ताईंचं अभिनंदन, बिपिन भाऊचं अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
12 मे 2025ला जुनाट सहकारी कायद्यांचं पुनरावलोकन.